की मच्छी आपण पहिल्यांदा मस्त फ्राय करून घेऊया आणि मग त्याच्यानंतर मस्त हे लसूण, कांदा, टोमॅटोचं वाटण हे बास, तर हे फ्राय करून मग आपण बेसिक मसाले टाकू. तोपर्यंत बटाटे सोलून घेऊया, कारण ही करडी बटाटा एक नंबर लागतं, कधी ट्राय करा. आता मसाला याच्यामध्ये टाकून घेऊया. हे पाणी आहे मसाल्यामधलं, हे टाकून घेऊया, वेस्ट काहीच जाऊन नाही द्यायचं. आता ही घरगुती मसाला आहे आम्ही बनवलेला, त्याने तर कालवणाला दुसऱ्या कोणत्या मसाल्याची गरजच नाही.